आपलं एक सन्मान चिन्ह किंवा आपलं एक सन्मानाचं प्रतीक आपलं hutatma Smaran तिथे तशा गोष्टी आम्हालाही त्या पटण्यासारख्या नव्हत्या, म्हणून आम्ही फक्त आत्ता सरकारला तो GR फाडलेला इथे फक्त. परंतु आम्ही आमच्याबरोबर असलेल्या सगळ्या लोकांना एक गोष्ट सांगितलेली आहे की तो GR फेकून देऊ नका, कारण जशी आचारसंहिता संपेल तेव्हा नक्कीच या प्रशासकीय व्यवस्थेच्या तोंडावर तो नक्कीच आपल्याला GR नेऊन मारायचा आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात सरकारकडून आम्हाला खरंच अपेक्षा आहेत की आपलं महाराष्ट्र शासन आहे, आम्हाला कुठेही सरकारला त्रास द्यायचा नाही, कारण आपली शासकीय व्यवस्था कुठे बिघडवणं हा गिरणी कामगारांचा नक्कीच हेतू नाही. परंतु ज्या प्रकारे मुंबईतून गिरणी कामगारांना किंवा मराठी माणसाला बाहेर ढकलण्याचं किंवा काढण्याचं जे एक षडयंत्र रचलं जातंय आणि त्या मराठी माणसाचा मुंबईतून कमी टक्केवारी कमी करणं ह्या षडयंत्राचा कुठेतरी गिरणी कामगार बळी पडतोय आणि त्यामुळे त्याला इतक्या वर्ष घरं मिळत नाही. आणि त्यामुळे मराठी माणसावरचा अन्याय हा थांबवावा, अन्यथा येणाऱ्या काळात संयुक्त महाराष्ट्रासारखा एक लढा आपल्याला ह्या मुंबईमध्ये पाहायला मिळेल. धन्यवाद.